5 वर्ष जर चेअरमन असता मानता असावा की त्यांनी कर्जाचा डोंगर केलाय. आज 25 वर्ष तुमच्या हातात सत्ता आहे, कर्ज मागायचं कारणच काय? व्यंकटेश कृपा तुमचा 4 वर्षात नील होतो. आणि तुम्ही जिल्ह्याचा, आपला राज्याचा पुरस्कार घेता आणि मग घोडगंगा कोणाच्या हातात आहे? हा काय आणि आमचं सभासद बंधूला विनंती, आमचं 16 कर्मचारी मयत झालेत, एकूण 90 लाख रुपये आमच्या पगारातून काढलेले आहे. 2016 पासून आज तागायती पैसे शिल्लक आहे का? तिथं काय हात थरथर कापतात का? आणि एक दोन तो महाजोगांचा कोण आहे, मग तो अजित दादाच्या हाताला काय लकवा भरला काय कर्जावर सही करा? अरे हे आमचं आहे ना, तिथे सांग ना. हा, आणि तू सांगतो अजित दादाला लकवा, अरे तू लायकी पात्रता बघ. हा, आपली पात्रता काय आहे? आपण बोलतोय कोणावर? हा हा सांग ना तुझ्या नेत्याला. आमचं मैत लोकांचं, अरे आमचं तर जित्या लोकांचं नाही दिलं, पण मेलेल्या लोकांचं काय होतं? दोन्ही तुझ्या नेत्यांनी खाल्लंय. हा, लाज वाट म्हणा. परत जर तू असं जर बोला, तुला सुट्टी द्यायचो नाही. हा, आणि माझी विनंती सभासद बंधूला, जर कामगाराच्या विषयी जर याची बगल बच्चे कोण जर बोली ना, तर याला सटकावल्याशिवाय आम्ही कामगार आहे, आमची 550 कामगार आहे दादा, त्याच्या दारात जाऊ. जर आमच्या कामगाराविषयी एखाद्या बोलला ना, तर आम्ही ना तुम्हाला सांगतोय की 550. आणि पाटील तुम्हाला बी माहिती की 3 महिने संप कोणाच्या नेतृत्वाखाली चालला होता. मी मोठ्यापणा सांगत आमचा गोविंद चला रे. आज तुम्हाला सांगतोय ह्या माझी आई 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 तर गेली, बाप आणि बायको तुम्हाला दादा पाटील 6 महिने झाले मग आमच्या घरात वाद चाललाय. सकाळच्या पारी विचारले की मला बायको विचारले, तुम्ही कुणा चालला हो? म्हणले ह्या माणसाने मी मी म्हणण्याचा लोकांचा माज मोडलाय, तुम्ही तर किरकोळ आहे. माझ्या घरात दादा पाटील रवी बापू तुम्हाला मी सांगतो राजा दहशत आहे. सकाळच्या बारी निघाली, मला विचारतात तू कुठं चाललाय, घरी येतो आमच्या घरात ही नाही. पण त्यांना सांगितलं मी बी वाघ आहे, मला 100 दिवस म्हणून शेळी म्हणून जगायचं नाही, 10 दिवस म्हणून वाघ आहे. त्यांनी बी आपला नाश केला, जाहीर सांगतो मी. हा मरण पण तुम्हाला सांगतो दादा पाटील कामगारासाठी मरण हे गद्दार म्हणून नाही, हे आमच्यातले काय गद्दार म्हणून फुटल्या त्यांना मिळाले. पण मला तुम्हाला शब्द सांगतो, वडगाव रासायचे मातेच्या हे सांगतो मी, जवळ गोड गंगेत आणि माझ्या जीवन कामगाराची कधी गद्दारी नाही करणार. आणि माझ्या घरच्याला तुम्हाला आज मी शब्द सांगतो, माझ्या किती दहशत असली ना, पण मी बी वाघ आहे, आपला बी त्यांनी नाद करा. उद्या काय जर झालं तर जबाबदार ते बादल्या असतात, एवढं जाहीर सांगतो या ठिकाणी थांबतो.